मित्र हो, जर का या देशात आपल्याला झटपट श्रीमंत व्हायचं आहे, मित्र हो, तुमच्या प्रत्येक आशा इच्छा तुम्हाला तारुण्यातच पूर्ण करून घ्यायच्या आहेत, तर काळजी अजिबात करू नका. झटपट श्रीमंत होण्यासाठी फॉर्म्युला अगदी सहज आणि सोपा आहे. फक्त मित्र हो, हा व्हिडिओ आज आपण शेवटपर्यंत बघा. मित्र हो नमस्कार, मी रिनेश रंजन. आज या नवीन भागामध्ये आपलं मनापासून हार्दिक स्वागत आणि मित्र हो, नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. सुरुवातीलाच नेहमीप्रमाणे एक नम्र विनंती, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. मित्र हो, सुरू करूया. मित्र हो, जन्माला येणारा प्रत्येक जण हा आपल्या जीवनात आपण वयाच्या योग्य वेळी यशस्वी व्हावं असं स्वप्न उराशी ठेवूनच आपली वाटचाल जीवनामध्ये करीत असतो. कुणी नोकरीच्या शोधासाठी अभ्यासाचा मार्ग निवडतो, तर कोणी अभ्यासानंतर आपला वडिलोपार्जित व्यवसाय सांभाळण्याचा प्रयत्न करतो. परंतु मित्र हो, याहीपेक्षा अतिशय वेगळ्या स्वभावाचे अनेक जण असतात. त्यांना थोड्याशा कमाईमध्ये कधीच समाधान नसतं. त्यांची स्वप्न देखील फार जड आणि भयंकर असतात. ते अनेकांचं तेच ते सर्वांचं अगदी सारखंच जगणं पाहून अगदी कंटाळलेले असतात. सारखंच म्हणजे या अर्थानं साधारण नोकरीतला माणूस आपल्या उभ्या आयुष्यात 1-2 मुला मुलींची लग्न करतो, त्यांची बाळंतपणं, एखादं 1500 फुटावर बांधलेलं साधं सरळ रेल्वेच्या डब्यासारखं एखादं घर, स्वतःच्या घरात राहायला जात नाही तर लागलीच सेवानिवृत्तीच्या वर्षात पदार्पण त्या माणसांचं होतं. ती थकलेली हाडं आणि वाकलेला कणा घेऊन जगताना उरल्या सुरल्या काही मनी बॅग योजनेच्या पैशातून एखादी 4 चाकाची गाडी. रिकामा तरुण मुलगा म्हाताऱ्या बापाला गाडीतून नेत असताना गाडीच्या चारी खिडक्या बंद कराव्या लागतात. मुलगा म्हणतो, एसी आता सुरू करायला हवा. बाप म्हणतो, नको रे बाबा, पेट्रोल जास्त लागेल, खिडक्याच उघडून घे ना. मुलाचा अभ्यास, शिक्षण सर्व आटोपलं, पण 32 वर्षाच्या वयातही मुलाला नोकरी नाही, व्यवसाय धंदा करायला अनुभव नाही, बापाकडे पैसेही नाहीत. लग्न होऊन 4 वर्ष झाले, सासरी बायकोला घ्यायला जायचं तर पेट्रोल बापाच्याच पैशानं भरावं लागतं. बायकोची चप्पल तुटली तर बापापुढं हात पुढे करावा लागतो. अल्लीतले गल्लीतले लोक विचारतात, काय करतोस, तेव्हा काहीतरी बकाळ्यात आणून तिथून पळावं लागतं. अशा सर्व झाकणझुल्यासारखं जगणं अवघड झालंय असं वाटतं. असं वाटतं ना? फॉर्म्युला बघा मित्र हो काय आहे.
एक 4x6चा फ्लेक्स बॅनर बनवा. त्यावर तुमच्या परिसरातील आमदार, खासदाराचा, मंत्र्याचा मोठा फोटो छापा. सोबत तुमच्या 4 रिकामचोट मित्रांचे पासपोर्ट त्यावर छापा. आमदाराचा फोटो मोठा, त्याहून थोडा लहान फोटो तुमचा. तुम्ही त्यामध्ये हात जोडून उभे राहा. वरती मोठ्या अक्षरात छापा, भाऊंना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि खाली शुभेच्छुकांमध्ये त्या 4 रिकामचोट मित्रांसोबत तुमचं नाव मात्र ठळक अक्षरात लिहायचं. भाऊंची गाडी ज्या दिशेनं येईल त्या त्या दिशेनं तो फ्लेक्स बोर्ड तोवर फिरवत राहायचा, जोवर भाऊंचं लक्ष तुमच्याकडे जात नाही. एवढ्यानेच होणार नाही. भाऊ कोणकोणत्या कार्यक्रमाला कुठे कुठे जातात याचा पत्ता घ्या. आता त्यांचा टाइमटेबल कुठून घ्यायचा, तर अगदी सोपं आहे मित्र हो. कुठं कार्यक्रम असला तर भाऊ स्टेजवर भाषणात व्यस्त असतात, तेव्हा भाऊंची गाडी दूर उभी असते. त्या गाडीजवळ जायचं, भाऊंच्या ड्रायव्हर सोबत दोस्ती करायची. तशी दोस्ती होणार नाही ड्रायव्हर सोबत. तर एखादा क्वार्टर पौवा भाऊंच्या ड्रायव्हरला दिल्याबरोबर भाऊंचा ड्रायव्हर पोपटासारखा पटापटा बोलायला लागेल. हप्ताभराचा अख्खा शेड्यूलच ड्रायव्हर तुम्हाला सांगून देईल. त्या त्या शेड्यूलमध्ये जायचं, स्टेजवरून भाऊ उतरल्या उतरल्याबरोबर भाऊंच्या मागे मागे जायचं, 5-50 रुपयाचा गुलदस्ता जबरदस्तीनं भाऊंना द्यायचा आणि हा प्रयोग वारंवार करत जायचा. नंतर हळूहळू 1-2 पांढरे शुभ्र शर्ट विकत घ्यायचे. रोज सकाळी उठायचं, कडक प्रेस करून पांढरं शर्ट घालायचं. वाटलं तर एखादा भगवा टिक्का बिक्का लावला तर फारच छान. एखादी बेंटेक्स अंगुठी बोटात घालायची आणि पांढऱ्या कोऱ्या कागदाची गोल पुंगळी करून ती सतत हातात ठेवूनच घराच्या बाहेर फिरायचं. कधी तहसील कार्यालयासमोर तर कधी बसस्टँडवर, कधी पानठेल्यावर नुसतं चक्कर मारत राहायचे. एक ना एक दिवस भाऊंच्या नजरेत तुम्ही नक्की येणारच. बस एकदा भाऊंच्या मांडीला मांडी लागली की समजायचं आता आपलं भाग्य उजळलं. आता भाऊसोबत फोटो काढायला भाऊ स्वतःच तुला बोलवणार. बस हाच तुझा तो उगवला सोन्याचा दिवस. भाऊसोबत काढलेला फोटो स्टेटसला ठेवायचा. दुसऱ्या दिवशी सकाळीपासूनच लोक थेट जवळ यायला लागतील. लोकांची कामं घेऊन आता खऱ्या कागदाच्या पुंगळ्या भाऊपर्यंत पोहोचविण्यासाठी रोज अगदी तगमग करायची. हळूहळू घनदाट ओळख, अवास्तव परिचय, लगेच फिरायला मोटरसायकल, पेट्रोल भाऊंचं, चहापाणी जनताच करते. भाऊसोबत प्रामाणिक राहायचं. सकाळी उठले की फक्त भाऊ भाऊ भाऊ. नंतर बघा कशी जादू होते. हळूहळू तुम्ही बूथ प्रमुख, पुन्हा झोका झोकानं तालुका प्रमुख, मग नंतर काय, सोनच सोनं. एकदा का मंत्रीपद भाऊंना मिळालं तर समजा अर्धे मंत्री तुम्हीच झाले समजा. नंतर हे 200चं शर्ट फेकावं लागणार तुम्हाला उकिरड्यावर. नंतर लिननचा पांढरा पोशाख, डोळ्याला रेबनचा गॉगल, पायात रेडचीपचा जोडा, हाताला सोनेरी घड्याळ आणि बोलण्यातला भारदस्तपणा. तुमच्या अवतीभवतीची गर्दी बघून अच्छेकांची मित्र हो झोप उडून जाईल. या सर्व रेलचेलीच्या जीवनात गाड्या घोड्यांच्या प्रवासात भाऊंच्या अवैध धंद्यांचे मुख्य चौकीदार तुम्ही. अहो फाटका चौकीदार नाही, पिस्तोलवाला भाऊंचा खंदा कार्यकर्ता. ना अभ्यास ना डिप्लोमा, ना खस्ता ना बस्ता, डायरेक्ट डिग्री आणि हळूहळू भाऊंच्या अंगावर येणारे सर्व आरोप हे तुमच्या माथ्यावर. सर्व कलमा घेऊन एक दिवस मोठ्या दरबारात तुमचं आगमन. हातात हातकड्यांचं लोखंडी ब्रासलेट, मुखड्यात कापडाचं हेल्मेट, तुम्ही पुढं आणि खाकी पोलीस तुमच्या मागं. न्यूज चॅनलचा जथ्था, डोक्यात मुंग्यांचं वारूड घेऊन तुम्ही गजा मागे आणि तुमचे भाऊ प्रजे मागे. कोर्टात तुम्ही ठाम उभे राहावे, भाऊंनी पाठवलेले वकील पहावे, गुन्हा करून तुम्ही पुन्हा बाहेर यावे, पुन्हा भाऊंच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावे, अर्धे भाऊला द्यावे, उरलेले आपण खावे. मित्र हो, अशी आहे बिना डिग्रीची अलिशान नोकरी. पण पापाची पिपाणी एक दिवस अवश्य वाजते. पायली भरली की सीग सरसर सरसर खाली येते, पायाखालून जमीन सरकते, असेच जीवन वाया जाते. मरणाच्या अगोदरच गिधड खाते, गिधड खाते. मित्र हो, आजचा हा भाग तुम्हाला मनोरंजनासारखा अवश्य वाटला असणार, परंतु मित्र हो, हे आजच्या बेरोजगार तरुणांना हा एक मोठा संदेश आहे. मित्र हो, हजारो मराठी तरुण आज आपलं खरंखुरं भविष्य सोडून या नेत्यांच्या मागे लागून कुणी हव्यासापोटी तर कुणी अंधभक्तीच्या नादात आपलं आयुष्य बर्बाद करतात. आजवर झालेल्या दंगलीमध्ये हजारो तरुणांच्या जीवनाची राख रांगोळी झाली आहे. म्हणूनच मित्र हो, हे तरुणांनी खरं तर हे टाळायला हवं. राजकारणात अवश्य या, पण समाजकारणाच्या मार्गाने या. लोकांचं प्रेम मिळवा, सरकारी तिजोरीतून गरिबांचं भलं करा, शाळा उभारा, शिक्षण द्या, आरोग्य द्या. या मायभूमीचा झेंडा समस्त विश्वात उंच होईल असं काहीतरी करा. मित्र हो, आज या भागात इथेच थांबूया. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय भारत, जय संविधान. Thank you so much. Bye bye.